विदर्भात विविध उद्योग समूह आकाराला येत आहेत. या उद्योग समूहांना आवश्यक असलेलं तंत्रकुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात लागणार आहे. हीच गरज लक्षात घेऊन साकारण्यात येणाऱ्या विदर्भ ग्लोबल स्किल युनिव्हर्सिटीसाठी शंभर एकर जागा उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या परिसरात झालेल्या ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमात ते काल बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यावेळी उपस्थित होते. या महोत्सवात झालेल्या सामंजस्य करारातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विदर्भाच्या प्रत्येक क्षेत्राचा विकास होत असून त्या क्षेत्रांना व्यासपीठ देण्याचं काम या महोत्सवात झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. अत्यंत यशस्वी अशा खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या आवृत्तीमधून विविध प्रकल्पांमधून साडेसात लाख कोटींची गुंतवणूक विदर्भात होत आहे. याशिवाय गडचिरोली जिल्ह्यात सर जगात सर्वात उत्तम दर्जाचं लोह खनिज असून यामुळे नजीकच्या जिल्ह्यात मोठमोठे उद्योग सुरू होतील अशी अपेक्षा गडकरी यांनी व्यक्त केली. या अर्थसंकल्पात देशात शंभर प्लग अँड प्ले औद्योगिक क्षेत्र तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असून यात महाराष्ट्र आघाडीवर राहील असा विश्वास पियुष गोयल यांनी व्यक्त केला. तसंच उपभोग आधारित विकास आणि पायाभूत आधारित विकास यामुळे देश वेगवान प्रगती करत असून महाराष्ट्रानं यामध्ये एक ट्रिलियनचं योगदान द्यावं असं गोयल म्हणाले.